म्हटलं आपण की ग्रंथ सुद्धा आपल्याकडे वडील म्हणून मानले गेलेले आहेत. त्यामध्ये हा ज्ञानेश्वरी ग्रंथ आपल्यासाठी वडील आहे. संत तुकाराम महाराजांचा गाथा आपल्यासाठी वडील आहे. भगवद्गीता आपल्यासाठी वडील आहे. भागवत महापुराण आपल्यासाठी वडील आहे. रामायण. अहो वडील वडील म्हणजे काय? वडील याचा अर्थ असा की जे आपल्या लेकराचं कल्याण करतो त्यालाच वडील म्हणतात ना. वडील म्हणजे कोण? असा या जगामध्ये वडील आहे का ज्याला असं वाटतं आपल्या लेकराचं वाटोळं व्हावं, आपल्या लेकराचा खाना खराबा व्हावा, असा या जगात वडील आहे का कोणी? एखाद्या वेळेस एखादा वडील निघल, पण माय आहे का तशी? वडील याचा अर्थ असा की ज्याला आपल्या संतानाची चिंता वाटते, आपल्या लेकराची चिंता वाटते, त्याला काय म्हणायचं? वडील म्हणायचं. मग या ग्रंथांना आपली चिंता वाटते, संतांना आपली चिंता वाटते, म्हणून संत म्हणाले बुडतही जो न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून. किंवा तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, अर्भकाचे साठी पंते हाती धरिली पाटी तैसे संत जगी क्रिया करोनी दाविती अंगी. म्हणून इथं सांगितलं की वडील हे संत जसे आहेत तसे ग्रंथ देखील आहेत. तुम्हाला माहिती आहे, एक अभंग म्हणतो आपण वडिलांच्या कार्यक्रमामध्ये, एक अभंग म्हणायला होतो त्या पोराला. कोणता म्हणायला होतो? माझ्या वडिलाची मिरासी गा देवा तुझी चरण सेवा सारा वया किंवा पांडुरंगा असंही आहे. वडिलाची मिरासी म्हणून विनायक आपण त्या मुलाला देतो, त्याचा अर्थ असा की माझ्या वडिलांनी हा संप्रदाय या पद्धतीनं चालवलेला आहे, त्याच पद्धतीनं मी देखील पुढे चालवणार आहे. असं तुकाराम महाराजांनी काय म्हटलंय की आमच्या परंपरा घरामध्ये जी चालत आलेली आहे तीच मिराशी म्हणजे परंपरा मी पुढे चालवण्याचं काम करून जाणार आहे. माऊली महाराजांच्या एका अभंगावरचं कीर्तन तुम्ही ऐकलं असेल बघा. माऊली महाराज एका अभंगावर नेहमी कीर्तन करतात. मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संतते तेनेची वाटे चालू जाता न पडे गुंता कोठे काही आ मार्ग देण्याची पंथे चालू जाता. काय म्हटले? मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते तेनेची पंथे चालू जाता, न पडे गुंता कोठे काही. म्हणून आपण कोण्या मार्गाने गेलं म्हणजे धर्म निर्माण होईल? संत ज्या मार्गाने गेले, ग्रंथ ज्या मार्गाने गेले, ऋषी ज्या मार्गाने गेले किंवा सात्विक वडील ज्या ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने जर आपण गेलो तर खऱ्या अर्थानं धर्म निर्माण होतो. येथ वडील जे जे करीती तया नाव धर्म ठेविती. आणि मग त्याचंच आचरण पुढच्या ओळीमध्ये काय आलंय? येर अनुष्ठिती सामान्य सकळ गावचा मालक जर पत्ते खेळू लागला तर गाव काय करील? घरातला करता माणूस जर.